लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री बसस्थानकात प्रवासी आणि वाहकात भांडण, पोलीस येताच वाद मिटला. पत्रकाराला छायाचित्रण करण्यास रजेवर असलेल्या कंट्रोलरने केली मनाई. बातमी आहे फुलंब्रीमधून. औरंगाबादच्या फुलंब्री बसस्थानकात प्रवासी आणि वाहकात भांडण, पत्रकार छायाचित्रण करत असताना फुलंब्री बसस्थानकात रजेवर असलेल्या कंट्रोलरने मनाई केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की फुलंब्री बसस्थानकात दिनांक 20 डिसेंबर 2023 बुधवार रोजी फुलंब्रीहून छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना प्रवासी व वाहकात कुरबुर झाली. ते भांडण विकोपाला गेले असता फुलंब्री पोलिसांना तेथे बोलवण्यात आले. पोलीस बस स्थानकात येताच सदरील भांडण मिटले. मात्र त्या ठिकाणी मोठा जमाव जमल्याने रिपब्लिकन वार्ताचे पत्रकारही तेथे पोहोचले व होत असलेले भांडणाचे छायाचित्रण करत असताना त्या ठिकाणी उभे असलेले व आज बुधवार रोजी रजेवर असलेले फुलंब्री बस स्थानकाचे कंट्रोलर यांनी पत्रकारांशी छायाचित्रण करतेवेळी मनाई करत वाद घातला. हे भांडण जागेवरच मिटल्याने फुलंब्री पोलीस ठाण्यात कोणत्याच प्रकारची तक्रार दाखल करण्यात आली नाही. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.